पवार साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष जयंत पाटील साहेब, शेतकरी कामगार पक्षाचे अध्यक्ष आमचे मित्र जयंत पाटील साहेब, आमदार बाळाराम पाटील पनवेलवरून आलेले आहेत तिथं आपल्यासाठी, उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ, जमलेले माझे सर्व वडीलधारी माता भगिनी, maval loksabha मतदारसंघाचे उमेदवार पार्थ पवार आणि shirur loksabha मतदारसंघाचे उमेदवार डॉक्टर amol kolhe या दोन्ही उमेदवारांना विजयी करण्यासाठी मी आपल्यासमोर या ठिकाणी विनंती करण्यासाठी उभा आहे. आपण पाहिलं, हे शहर कैलासवासी अण्णासाहेब त्या काळामध्ये घडवलं. प्राध्यापक रामकृष्णजी मोरे, त्यानंतर अजितदादांनी या शहरामध्ये एक चांगल्या प्रकारे उभारी घेतली. कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेबांनी MIDC या परिसरामध्ये 1969 साली आणली. sharad pawar साहेबांनी कितीतरी काम मोठं या परिसरामध्ये केलं. चाकण असेल, तळेगाव असेल, रांजणगाव असेल किंवा हिंजवडीचा IT park असेल किंवा आंतरराष्ट्रीय दर्जाचं बालेवाडी स्टेडियम असेल, किती मोठी कामं या शहरामध्ये दादांनी साहेबांनी केलेली आहे. IT park नसतं तर आपल्याकडे या परिसरामध्ये मोठमोठ्या इंडस्ट्री किंवा मोठमोठ्या बिल्डिंग उभ्या राहिल्या असत्या, किंवा राज्यातून परराज्यातून या परिसरामध्ये आलेले मराठवाडा असेल, खानदेश असेल, कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, अशा भागातून आणि महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा आलेले सर्व आपले या परिसरातले नागरिक या परिसरामध्ये राहतात. हे शहर किती सुंदर झालंय. या शहराला सुद्धा देशाने बेस्ट सिटी असा अवॉर्ड दिला. चांगलं काम या शहरामध्ये कोणी केलं, सकाळी 7 वाजता सुद्धा अजितदादा यायचे आणि एखाद्या चौकात कमिशनरला बोलवायचे. महापौर आंघोळ केली नाही केली पळत सुटायचं आणि त्या चौकातून उभा राहायचं की दादा येणार आहे. हे काम दादाने या परिसरामध्ये उभं केलं. अनेक प्रश्न असतील, खूप काही सांगण्यासारखे दादांच्या बाबतीमध्ये, कारण जवळून पाहिलेला मी त्या ठिकाणी हा नेता आहे. 1991 साली ज्यावेळेस बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये दादा उभे राहिले, आपण लोकांनी या राज्यातनं एक नंबरचं मतदान कोणी दिलं असेल तर बारामती लोकसभा मतदारसंघातून दादा निवडून गेले. अशा ह्याच्यातनं आपल्याला आता ही या ठिकाणी जबाबदारी आहे. आपण जे सर्वजण या ठिकाणी बसलेला आहात, सर्व प्रमुख आहात, या शहरात जाणकार म्हणून राहिलेले आहात, या शहरातली जडणघडण करताना त्या ठिकाणी चौकामध्ये कचरा पडला तरी दादा त्या ठिकाणी गेले तर फोन करायचे, अरे त्या ठिकाणी तो कचरा पडलेला आहे, झाडाला पाणी नीट घातलेलं नाही, झाडाची कटिंग केलेली नाही, डिवायडर त्या ठिकाणी पडलेलं आहे.
हे ग्रेड सेपरेट झालं पाहिजे, उड्डाणपूल चांगला झाला पाहिजे, याला हे नाव दिलं पाहिजे, हे सर्व काम या ठिकाणी कोणी केलं असेल तर दादाने केलेलं आहे. आणि आपल्याला या कामाची उतराई म्हणून या परिसरामध्ये आपण काम करत असताना कितीतरी अनेक प्रश्न या परिसरामध्ये आहेत. ज्यावेळेस काम करत असताना तुमच्या सर्वांच्या सहकार्याने आम्ही 10 वर्ष आमदार म्हणून काम केलं, मी असेल, अण्णा बनसोडे असेल, पण आता ज्यांनी या ठिकाणी या परिसरामध्ये जाऊ तिथं खाऊ हा फक्त त्या ठिकाणी नारा सुरू केलेला आहे. माझी एकच विनंती या परिसरातल्या सर्व नागरिकांना राहणार आहे की दादांनी या परिसरामध्ये फिरलं नाही पाहिजे. तुम्ही काळजी करू नका दादा, पार्थ हा तुमचा मुलगा नाही आमचा मुलगा समजून त्या ठिकाणी सर्वांनी एक नंबर या ठिकाणी मतदान करणार आहे. काळजी करू नका दादा तुम्ही, कारण या शहराला तुम्ही दिलेलं आहे त्याची उतराई म्हणून कुठे झालं पाहिजे. आता आम्ही सांगणार अतिक्रमणाच्या बाबतीमध्ये असेल किंवा अनेक या शहरातले प्रश्न असतील की आपल्याला शास्तीकराच्या बाबतीमध्ये असतील, अनधिकृत बांधकामाच्या बाबतीमध्ये असेल, हे मी आता काही सांगणार नाही, कारण हे शहर या ठिकाणी नको त्या माणसाच्या हातामध्ये दिलेलं आहे. गेली 4.5 वर्ष काय केलं, कोणतं काम या परिसरामध्ये आणलं, कोणती मोठी इंडस्ट्री उभी राहिली, हे सर्व त्या ठिकाणी आपण पाहताय उघड्या डोळ्याने. आणि म्हणून ज्यावेळेस सचिन साठेंनी सांगितलं, संजय वाघेरे पाटलांनी सुद्धा सांगितलं की या शहरामध्ये अनेक प्रश्न आहेत, पण त्या प्रश्नाला सुद्धा सोडवणूक करण्याचं काम कोणी केलं असेल तर दादाने केलं, हे आम्ही पाहिलेलं आहे. म्हणून माझी सर्वांना या ठिकाणी हात जोडून विनंती राहणार की येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीला पार्थ पवार हा आपला आपण स्वतः समजून त्या ठिकाणी त्याला मतदान करावं, एवढी त्या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो. त्याचप्रमाणे shirur loksabha मतदारसंघामध्ये एक चांगला उमेदवार डॉक्टर amol kolhe सारखा त्या ठिकाणी सर्व समाजाचा, बहुजन समाजाचा, ओबीसी समाजाचा अशाला सुद्धा एक चांगल्या प्रकारे विचाराची दिशा देणारा असा हा उमेदवार आपल्याला दिलेला आहे. म्हणून आपल्या ज्या ज्या परिसरामध्ये आपण ज्या ज्या कंपनीमध्ये काम करता त्या कंपनीतल्या मित्रांना सांगा की आपल्याला या शिरूर आणि मावळ दोन्ही मतदारसंघातल्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करायचं, एवढं त्या ठिकाणी आपण सर्वांनी सांगावं अशी आग्रहाची विनंती करतो. पुन्हा सर्वांचं मनापासून स्वागत करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद साहेब. यानंतर.